आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
मॅडम, एक जानेवारी रोजी तुमचे नेते तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हारुणभाई इनामदार साहेब यांचा वाढदिवस आहे, तर या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल?
सर्वप्रथम नवीन वर्षातच आमच्या आमचे नेते आदरणीय हारुणभाई इनामदार साहेब यांचा वाढदिवस एक जानेवारीला येतो. तर नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम आम्ही आमच्या आदरणीय नेते जे आहेत हारुणभाई इनामदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भरगच्च असे कार्यक्रम नियोजित केलेले आहेत. त्या कार्यक्रमामध्ये एक जानेवारीला सकाळी नऊ वाजता या ठिकाणी केजमध्ये जो प्रसिद्ध असा दर्गा आहे त्या दर्गामध्ये चादर चढविली जाईल. त्यानंतर तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथे भीमा कोरेगाव पण आहे आणि त्यानिमित्त मानवंदना पण दिली जाईल आणि त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला जाईल. आणि मग त्याच अनुषंगाने केजमध्ये जे काही सर्व महामानवाच्या नावाचे चौक आहेत त्या चौकाला हार घालून तसंच आम्ही इकडे येणार आहोत. आणि इथे मतिमंद मुलं जे आहेत किंवा अपंग मुलं जे आहेत त्या मुलांच्या बरोबर आमच्या नेते आदरणीय हारुणभाई इनामदार साहेब यांचा वाढदिवस साजरा केला जाईल. आणि तिथून मग आम्ही स्वामी समर्थ वृद्धाश्रम केज या ठिकाणी त्या महि महिलांना भेटण्यासाठी आम्ही जाणार आहोत. त्यांची जे काही गरज आहे, त्यांच्या औषधीचा खर्च असेल, त्यांना त्या ठिकाणी किराणा जे काही आम्हाला वाटप करायचं तर त्या पद्धतीने आमचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर कार्यकर्ते जे आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी वार्डामध्ये जे काही वाढदिवसाचं नियोजन केलेलं आहे त्या ठिकाणीही सत्कार घ्यायला आम्ही जाणार आहोत अशा पद्धतीने. आणि मध्येच एक कार्यक्रम राहिला की उपजिल्हा रुग्णालय केज या ठिकाणी रुग्णांना फळ वाटप करण्यासाठीही आम्ही किंवा कार्यकर्ते जाणार आहेत. अशा पद्धतीचं वेगवेगळ्या स्तरावर सामाजिक सलोखा साधून या सामाजिक उपक्रम उपक्रमाचं नियोजन आदरणीय आमचे नेते हारुणभाई इनामदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त केलेलं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी सात वाजता आदरणीय इनामदार साहेब यांचं अभिष्ट चिंतन जीवन शिक्षण परिवाराच्या माध्यमातून परिवाराच्या प्रांगणामध्ये साजरं होणार आहे. आणि सगळ्यात म्हणजे मी महिलांवर काम करणारी आहे आणि साहेबसुद्धा तेवढेच महिलांच्या प्रश्नांविषयी, मुलींच्या प्रश्नांविषयी अतिशय स सहानुभूतीने विचार करणारे आहेत. अतिशय प्रामाणिकपणे महिलांचा, मुलींना संधी मिळाली पाहिजे अशा पद्धतीची त्यांची मानसिकता असल्यामुळे आज बारा वाजता जे की नवीन वर्ष सुरू होणार आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस, बारा वाजल्यापासून ते उद्या सात साडेसात वाजेपर्यंत ज्या काही मुलींचा जन्म होईल त्या सगळ्या मुलींच्या नावावर दहा हजार रुपये टाकण्याचा निर्णय, दहा हजार रुपयाची एफ डी करण्याचा निर्णय आम्ही वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम म्हणून घेतलेला आहे. आणि तो आम्ही साडेसात वाजता जो या ठिकाणी अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी आमच्याकडे यादी आल्यानंतर आम्ही रोख रकमेत त्या मुलींच्या पालकांना ती रोख रक्कम देणार आहोत. त्याच्यासाठी आमच्याकडे चार नंबर आहेत. साहेबांना संपर्क करूनही नाव देऊ शकतात. माझाही नंबर आहे, आदरणीय हंडीबाग सरांचाही नंबर आहे आणि या ठिकाणी तात्या गवळींचाही नंबर आहे. तर आदरणीय हारुणभाई इनामदार साहेबांचा नंबर अठ्ठ्याण्णव नऊशे नऊशे पंच्याहत्तर म्हणजे अठ्ठ्याण्णव नऊ डबल झिरो नऊ डबल झिरो पंच्याहत्तर असा आहे. माझा नंबर मी नगराध्यक्ष सीता बनसोड शहाण्णव पासष्ट तेहतीस तेहतीस झिरो पाच असा आहे. हंडीबाग सरांचा नंबर नव्वद अठ्ठावीस चौतीस नव्याण्णव नव्याण्णव असा आहे. आणि आमचे तात्या गवळी पत्रकार यांचा नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न ब्याण्णव बेचाळीस ब्याण्णव असा आहे. तर ज्या काही मुलींचं दोन हजार सव्वीसमध्ये स्वागत होणार आहे तर आम्ही अशा पद्धतीनं वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचं जन्माचं स्वागत करणार आहोत. मुलींचा जन्मदर वाढला पाहिजे अशा पद्धतीची या सगळ्या उपक्रमामागे आमची भावना आहे आणि त्या पद्धतीने अशा पद्धतीने सगळ्या सामाजिक उपक्र उपक्रमामध्ये सहभागी होऊन आम्ही आमचे नेते आदरणीय हारुणभाई इनामदार यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत.
मॅडम, हा मुलीचा जो जन्म होणार आहे याची नोंद करण्याची शेवटची वेळ काय असेल?
आम्ही असं सांगितलेलं की आज रात्री बारा वाजल्यापासून उद्या सात वाजेपर्यंत, कारण सातला जो कार्यक्रम आमचा सुरू होणार आहे अभिष्ट चिंतन, तोपर्यंत आमच्याकडे ती यादी यायला हवी. सात वाजेपर्यंत, सात ते आठच्या दरम्यान आम्ही त्यांना रोख रकमेच्या स्वरूपात त्यांचं ब म्हणजे त्यांचा सत्कार किंवा बक्षीस देणार आहोत.
साहेब, हा आपण <clears throat> जी मुलगी जन्माला येणार आहे आपल्या जन्मदिनाच्या दिवशी, त्या मुलीचं आपण दहा हजार रुपये डिपॉझिट करून स्वागत करायला लागलात. ही संकल्पना कशी आहे आणि हा उपक्रम ह्या वर्षीच राहणार आहे का येणाऱ्या पुढल्या काळात बी राहणार आहे, काय सांगताल त्याबद्दल?
आता विषय असा आहे की आम्ही केजच्या सक्षम नगराध्यक्षा बनसोड मॅडम आणि आम्ही बरोबरीनं काम करीत असताना या ठिकाणी त्यांच्यातून जे स्त्रीत्वाचं स्त्री महत्त्वाचं जे बाळकडू आम्ही बरोबरीला राहून घेतो आणि आमच्या खुद स्वभावामध्ये आमच्या ह्याच्यामध्ये स्त्रीचं महत्त्व आणि स्त्रीचं म्हणजे त्यांचं स्वागत करणं आणि त्यांना मान सन्मान देणं, त्यातून आम्ही मातृत्व बघतो आणि त्या गोष्टीला कुठंतरी आपण सामाजिक उपक्रमाला बांधील आहोत. आणि आज जी समाजाची जी विचारसरणी झालेली आहे मुलींच्या बाबतीत ती कुठेतरी बदलली पाहिजे, त्यांचं स्वागत झालं पाहिजे. त्यांना की भ्रूण हत्या करून त्यांना मारलं न मारता त्यांना समाजामध्ये येऊ द्यायला पाहिजे आणि समाजामध्ये त्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि त्यांचं स्वागत एक आपण वेगळ्या पद्धतीनं केलं पाहिजे, जेणेकरून समाजात एक चांगली चळवळ सुरू होईल. त्याचं एक कुठंतरी आपल्याला सामाजिक बांधिलकी म्हणून फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण एक ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि त्या दिवशी जन्मणाऱ्या जी मुली आहेत त्यांना रोख दहा हजार रुपये देऊन त्या मुलीच्या नावाने एफ डी करून त्याला उद्या शिक्षणामध्ये त्याला मदत होईल, यासाठी आपण तशा पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी आता राबवायचा निर्णय घेतलेला आहे. आणि या वर्षासाठी आपण ते डिक्लेअर केलेलंच आहे, परंतु त्या ज्या ज्या पद्धतीनं आपण आणखीन पुढे सुद्धा ते पूर्णत्वानं चालू करण्यात ठेवण्याचा आपण शंभर टक्के विचार करणारच आहोत.
साहेब, हे उपक्रम आपण केज शहरासाठीच अ, आयोजित केलेला आहे का तालुक्यातील बी नागरिकांसाठी केलेला आहे?
सदरील उपक्रम हा केज शहरासाठी आयोजित केलेला आहे आणि यावर्षी केज शहरामध्ये ज्या काही मुली जन्म घेणार आहेत त्यांच्यासाठी हा उपक्रम आपण ठेवलेला आहे.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.